मित्रांनो, हा जो काही उद्योग मी आरंभला आहे, हा जे काही व्हिडिओ बनवतो आहे मी आणि माझा संघर्ष, हा मी एका वेगळ्या जागेत करतो आहे. कारण जिथे मी माझा स्टुडिओ बनवला आहे, जिथे मी व्हिडिओ बनवतो आहे तिथे मी बनवत नाही आहे. कारण का त्या स्टुडिओच्या भिंतीला कान आहेत. आम्ही तेवढी काळजी घेतो आहे की हे फक्त माझ्या त्या परिवारापर्यंत विषय पोचावेत, अन्य कोणापर्यंत हे विषय पोचू नयेत, ही मी काळजी घेतो आहे. आता मी तो यूट्यूबवरती अपलोड केला आहे तर एखादा वेळी इकडे तिकडे होऊ शकेल, एखाद्यापर्यंत तो विषय जाऊ शकेल, माहिती नाही मला आता, पण शक्यता ती नाही आहे. तरी असो, मी हे का करतो आहे, हा एका वेगळ्या ठिकाणी मी का व्हिडिओ हे करतो आहे, बनवतो आहे, तर त्याच्या मागचं कारण भिंतीला कान असतात. हा माझा जो उद्योग आरंभला आहे त्याची मी ती काळजी घेतलेली आहे. माझ्या परिवाराची कुठेही इज्जत जाऊ नये, परिवाराबद्दल कुठेही प्रश्नचिन्ह निर्माण होऊ नये. आता त्या प्रत्येक परिवारातील सदस्यांनी काळजी घ्यावी आणि निर्णय घ्यावा काय करायचं आहे ते. नमस्कार मित्रांनो, बोलायचं तरी काय, बोलायचं काय, मी आणि माझा संघर्ष. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी गावाच्याबद्दल विषय केला होता. तो करताना थोडंसं विषयांतर झालं आणि मूळ मुद्दा राहिला आणखीन. आता जो वर्तमानातला जो मूळ मुद्दा आहे तो तिथे राहून गेला, म्हणून हा परत एक मी व्हिडिओ बनवतोय त्या विषयाला धरून, अनुषंगून. मित्रांनो, गावचा जो विषय आहे, आता ती प्रॉपर्टीची त्यावेळी वाटणी झाली नाही किंवा काय काय घडलं आणि आतापर्यंत अजूनही तो विषय पूर्णत्वास आलेला नाही आहे. पण 2-3 वर्षापूर्वी असा एक ठराव पास झाला आहे. हे तो ठराव पास करण्यासाठी मीच निर्णय घेतला की बस आता ह्याच्यावरती जास्त चर्चा करायची नाही. कारण जसं माझ्या वडिलांनी जेव्हा मृत्यूपत्रामध्ये, त्यांच्या मृत्यूपत्रामध्ये जसं हे केलं होतं, नोंद केली होती, तशा प्रकारे तो विषय होत नाही आहे ॲक्च्युली, पण तो बाकीच्यांना मान्य आहे. तर मी पण विचार केला, ठीक आहे, मला काय गरज आहे, मला काय गरज पडली आहे, असो, तर मी ते मान्य केलेलं आहे. ती जी प्रॉपर्टी जमीन आहे, घर सोडून जी जमीन आहे, त्या जमिनीचा जो काय त्यांना वाटणी करायची आहे, कोणाच्या हिश्श्याला काय जाईल, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मला त्याच्यात काही लेणं देणं नाही. त्याच्यात किती माड पेड झाड आहे, काय त्याच्यात उपजाऊ जमीन आहे की कशा प्रकारच्या जमीन आहेत, जो ज्याचा त्याचा प्रश्न आहे. याच्यात काय उत्पन्न निघणार आहे की नाही निघणार आहे त्यांचं त्यांना माहिती आहे.
मी तो विषय विचाराधीन घेतलेला नाही आहे, मी सोडून दिला विषय तो. पण त्याबरोबर मी काय म्हणालो होतो, माझ्या वडिलांच्या चितेसमोर उभं राहून मी काय शपथ घेतली होती, तर माझ्या वडिलांनी जे काही कमवलेलं आहे, माझ्या वडिलांनी जे काही कमवलेलं आहे, ज्या काय माझ्या वडिलांची प्रॉपर्टी आहे, स्थायी अस्थायी, ज्ञात अज्ञात, चल अचल, त्याच्यावरचा मी हक्क सोडला होता. त्यामुळे कुठल्याही प्रॉपर्टीची मागणी मी केली नाही आणि मागणी करणारही नाही. आता राहिला प्रश्न कुठे, तर गावच्या घराचा, त्याची मी मागणी केलेली आहे 100%, कारण ती वडिलोपार्जित जमीन आहे, ते वडिलोपार्जित घर आहे. ते सोडून बाकीची जमीन आहे ती माझ्या वडिलांच्या कष्टाची आहे, माझ्या वडिलांच्या मेहनतीची आहे. त्यामुळे मी त्याच्याबद्दल काही चर्चा केलेली नाही आहे. मी काय केलं आहे की मला ते घर मिळावं, त्या घराची मागणी केलेली आहे, त्या घरावरचा सर्वांनी हक्क सोडावा आणि ते मान्य झालेलं आहे. माझ्या चुलत्यानेही ते मान्य केलं आहे, चुलत भावंडांनीही ते मान्य केलेलं आहे आणि इतरांनीही सुद्धा हे मान्य केलेलं आहे. त्या घर आता माझ्या मालकीचं व्हावं आणि ते मी घर घेणार, एनी how any condition, आणि ते मला देणार. मी कोणाकडे मागत नाही आहे, कोणाकडे याचना नाही करत आहे, मी माझा हक्क घेतो आहे आणि तो हक्क मी त्याच्यावरती मिळवला आहे. मित्रांनो, त्याच्या मागचं एक कारणसुद्धा आहे, महत्त्वाचं कारण. त्या घरात मी अगदी आपलं घर, माझं घर म्हणून जात होतो, पण त्या घरात एक आपुलकी कधी निर्माण झाली नाही. त्या घरात जाताना कधीही असा आदर वाटला नाही, ती परिस्थिती निर्माण झाली नाही, प्रेमभाव निर्माण झाला नाही. आणि त्या घरात जे वास्तव्याला आहेत त्यांनी त्याच्यावरती आपला मालकी हक्क दाखवत आले, प्रत्येक वेळी मालकी हक्क दाखवत आले. आम्ही, मी आणि आमचंच हे घर आहे, आम्हीच मालक आहोत. आणि तिथे तुच्छतेची भावना त्यांच्या मनात असायची. कधीही तिथे आनंदाने सुखाने तिथे चार घास आम्ही खाल्लेले नाही आहेत. असो, मला बाकीच्यांची काय लेणं देणं नाही, पण ते घर मी आता माझ्या नावाने करून घेणार आहे, माझ्या मालकीचं करून घेणार आहे. मित्रांनो, आणखीन एक काय घटना तिथे घडली की माझं सामान त्या घरात ठेवलेलं, माझं जे सामान होतं ते फेकलं गेलं.
ते घराबाहेर फेकून दिलं गेलं, अगदी त्या ह्याच्यावरती, समुद्रकिनाऱ्यावरती, तिथपर्यंत मजल गेली. म्हणजे विचार करा, ते सामायिक घर, सार्वजनिक घर असताना त्या घरात माझाही तेवढाच अधिकार असताना त्या घरातील सामान माझं फेकून दिलं गेलं. आता मी त्याचा उल्लेख नाही करत आहे ह्या व्हिडिओमध्ये, कोणी काय केलं, काय झालं, पण त्यावरती कोणीही अवाच्य शब्द उच्चारलेला नाही, माझ्यासोबत कोण उभं राहिलं नाही. मित्रांनो लक्षात घ्या, ही ज्या ह्या घटनेच्या विरोधात खूप झालं. माझ्या वडिलांच्या बाबतीत सुद्धा त्या घरात बरेचसे प्रकार घडलेले आहेत, त्या घराला समोर घेऊन, त्याच्यावरती मी आज वाच्यता नाही करणार आहे. मित्रांनो लक्षात घ्या, माझ्या आईलाही समोर घेऊन जे काय त्याच्यात विषय घडलेले आहेत तेही मी सिद्ध करू शकतो, माझ्या वडिलांच्या बाबतीतही सिद्ध करू शकतो आणि माझ्या बाबतीत घडलेल्या गोष्टीही सिद्ध करू शकतो. पण मला त्याच्यावरती आता जास्त वाच्यता करायची नाही आहे, त्याचे खुलासे करायचे नाही आहे. आता ज्यांच्यापर्यंत हा माझा व्हिडिओ जाणार आहे त्या प्रत्येकाने ही गोष्ट समजून घ्यायची आहे की बस झालं आता. हे जे काय खेळ चालवले आहेत, हे जे काय नाटकं चालवली आहेत, हे जे काय तमाशे मांडले आहेत ना, ते आता बस झाले. त्याने आता याला पूर्णविराम द्यायचं. आणि मी ठरवलं आहे दोन्ही घराबाबत, दत्तप्रसादमधील वायरीबांध कोऑपरेटिव्ह सोसायटीमधील घर आणि गावचं घर, त्याचा व्यवहार यांनी पूर्ण करावा, हा त्यांच्यासमोर एकच पर्याय आहे. सरळ मार्गाने आणि प्रेमाने, आनंदाने. आता मर्यादा माझ्या संपलेल्या आहेत, माझं लिमिटेशन संपलेलं आहे, माझी सहनशक्ती संपलेली आहे. त्यामुळे हे मी सर्व पाठोपाठ व्हिडिओ बनवतोय. हे कोणाला संबोधतंय तर जे मला माझ्याबद्दल म्हणजे ते मला आपलं समजत असतील तर, आता ते समजत नाही आहेत, ते मला आपलं समजत नाही आहेत, तरीसुद्धा मी म्हणतो जर ते मला आपलं समजत असतील तर त्यांनी विचार करावा, अगदी माझ्या मुलीपर्यंत. त्यांनी आता खूप झालं, आता मी लवकरच घरी गावी जाणार आहे. कदाचित या गणपतीला जायचा विचार होता, पण बघूया गणपतीची इच्छा. मी जे काय ठरवलं त्याप्रमाणे जर ती गोष्ट घडली तर मी गणपतीला गावी जाईन. मला तिथे वादविवाद नको आहेत. आणि येत्या चैत्र महिन्यात त्या घराचा पूर्ण ताबा माझ्याकडे असावा, तो ताबा मला मिळावा. तिथे कोणीही आपला शहाणपणा चालवू नये, आपला मालकी हक्क दाखवू नये, आपला अधिकार दाखवू नये.
आणि मी या येत्या चैत्र महिन्यात हिंदू महिन्याप्रमाणे मी त्या घरात गृहप्रवेश करणार आहे. आता मी जाणारच आहे, वरच्यावर मी जाणार आहे तिथे, पण त्यावेळी मी तो गृहप्रवेश करणार आहे. त्यावेळी मला कोणाचीही अडचण नको आहे, कोणाचा अडथळा नको आहे, कोणाचा किंतु परंतु नको आहे. हे मी चेतावणी देतोय, हा इशारा देतोय आणि हा शेवटचा हे मी संवाद साधतोय, माझं मनोगत त्यांच्यासमोर ठेवतोय. खूप झालं, आता मला कोणाबरोबरही चर्चा करायची नाही. जेवढी चर्चा झाली, जेवढी करायची होती ती करून मोकळा झालेलो आहे मी. यापुढे मला कोणाशीही काहीही चर्चा नाही करायची, कोणाला काही समजवण्याचा प्रयत्न नाही करायचा आहे. अगदी माझ्या मुलीलासुद्धा, जिला मी जन्म दिला आहे, जे जिच्यासाठी माझं कर्तव्य आहे, ती कर्तव्य सगळी मी पूर्ण केलेली आहेत. अगदी तिचे सणवारसुद्धा मी तिच्यासाठी साजरे केलेले आहेत, सगळं बनवून घातलेलं आहे मी तिला. गेल्या 2-3 वर्षच मी मुद्दाहून ती गोष्ट टाळली. तिला तिच्या आईबद्दल कुठेतरी एक आपुलकी, एक प्रेम निर्माण व्हावं म्हणून, तिच्या आईबद्दलही तिला कळावं, कारण ती तशी नाही आहे. माझी जी पत्नी आहे तशी नाही आहे जसं तिला वाटते. ती मूर्ख आहे, बावळट आहे, तिला अक्कल नाही आहे. हाच तिचा एक दुर्गुण आहे. तिला कोणावर विश्वास ठेवायचा आणि कोणावर विश्वास ठेवायचा नाही हे तिला कळत नाही. तिने आपली सद्विवेक बुद्धी गहाण ठेवलेली आहे. हा तिचा एक दुर्गुण आहे. म्हणून मी तिला वेळोवेळी सांगत आलो की तिला सांभाळून घे, तिला समजून घे. तुझ्याकडे जेवढी अक्कल आहे तेवढीसुद्धा अक्कल तिच्याकडे नाही आहे, तेवढी बुद्धिमत्ता तिच्याकडे नाही आहे. ती लबाड नाही आहे, लुच्ची नाही आहे, स्वार्थी नाही आहे, मतलबी नाही आहे. आणि तिला काही अंशी आता कळूनसुद्धा आलेलं आहे. तिचा आणि तिच्याशी ज्यावेळी तिचा आणि तिचा संपर्क आलेला आहे, संबंध आला आहे, ती ज्यावेळी तिच्यावर चर्चा करते, बोलते, आता आला आहे की नाही तिचं तिला माहिती. माझ्या मुलीबद्दल बोलतोय मित्रांनो, परत विषयांतर होतोय. काय तर ती गावची प्रॉपर्टी आता बस झालं, खूप झालं. आणि ह्या दत्तप्रसादची प्रॉपर्टी, हे घर, हे माझ्या मालकीचं झालंच पाहिजे आणि ते करून त्यांनी दिलंच पाहिजे. आता त्यांचा निर्णय आहे. त्याच्यानंतर हे जर नाही घडलं, याच्यामध्ये जर काय आडकाठी आणली, त्याच्यानंतर जो मी निर्णय घेईन मग त्याला कोणीही रोखू शकणार नाही.
एकतर वेशीवर टांगणार आणि मग वेगळे निर्णय असतील. ह्या प्रॉपर्टी, ज्या प्रॉपर्टी आहेत, मग फक्त हे घाटकोपरची आणि गावचीच प्रॉपर्टी नाही, मग सगळ्या प्रॉपर्टी आल्या, मग ते माझगावच्या प्रॉपर्टी आल्या, आणखीन कुठे असतील, मग स्थायी अस्थायी जे काय प्रॉपर्टी आहेत, अचल चल अचल, ज्ञात अज्ञात ज्या काय असतील, मग त्या सर्व गोष्टीवरती मी विषय करणार मग, आणि तो सार्वजनिक करणार, जगासमोर मांडणार आणि मग त्याचे निकाल लावणार. हा शेवटचा माझा इशारा आहे, हा शेवटचा इशारा आहे. खूप झालं. मग जे कोण ऐकत असतील, समजत असतील, त्यांनी समजून घ्यायचं. मला त्या गावच्या जे माझी नातेमंडळी आहेत, जे काय माझे रिलेटिव्ह आहेत, त्यांच्याशी मला काही लेणं देणं नाही. ते माझ्याबद्दल काय विचार करतायत, काय नाही करतायत, त्यांचा प्रश्न आहे. कारण माझ्या वडिलांबद्दल ज्यांनी जर विचार नाही केला तर मी त्यांचा विचार का करू? माझ्या आईबद्दल त्या व्यक्तीने विचार नाही केला तर मी त्याचा विचार का करू? मित्रांनो लक्षात घ्या, एका पर्टिक्युलर एका व्यक्तीबद्दल बोलतोय मी, तुम्ही समजून जा मी कोणाबद्दल बोलतोय. मी कोणाचाही उल्लेख नाही करत आहे, मुद्दाम नाही करत आहे. पण मी ज्यावेळी उल्लेख करायला सुरुवात करेन त्यावेळी मी थांबणार नाही. मग खुशाल त्यांनी माझ्याबद्दल माझ्यावरती दावा ठोकावा, अब्रू नुकसानीचा दावा ठोकावा. मी आव्हान करतो त्यांना, त्याने जावं त्याने कोर्टात आणि माझ्यावरती अब्रू नुकसानीचा दावा ठोकावा, किंवा समाजाच्या कोर्टात जावं आणि सांगावं ह्यांनी आमची अब्रू काढलेली आहे, ह्यांनी इज्जत काढली आहे, हा खोटं बोलतोय. मग सगळे पुरावे मी सादर करतो, मग मी सगळे पुरावे सादर करतो. मित्रांनो लक्षात घ्या, मी मित्र मित्र कोणाला म्हणतोय? जे माझे व्ह्युअर्स आहेत, श्रोते आहेत, ऐकणारे आहेत. आता कोण आहेत ते त्यांचं त्यांना माहिती, कोण बघतो आणि कोण नाही बघतो ज्याचं त्याला माहिती, त्यांनी निर्णय घ्यायचे आहेत. मी परत एकदा कळकळीची विनंती करतोय, हा जो काय मी उद्योग चालवला आहे, सुरू केला आहे, मांडला आहे, कुठलाही व्हिडिओ बनवायचा, त्याच्या मागचा एकमेव कारण आहे ते म्हणजे मला संवाद साधायचा आहे, सुसंवाद साधायचा आहे, माझे विचार त्यांच्यापर्यंत पोहोचवायचे, माझी मतं त्यांच्यापर्यंत पोहोचवायची आहेत. मित्रांनो लक्षात घ्या, मला माझं मनोगत त्यांच्यासमोर ठेवायचं आहे, त्यासाठी हा सगळा मी खटाटोप करतोय, हा उद्योग मांडला आहे. ही कळकळीची विनंती आहे, अगदी हृदयापासून, मनापासून, ह्या मेंदूपासून, मेंदू जाग्यावर ठेवून सर्व विचारांती हा निर्णय घेतलेला आहे. कोणी मला प्रवृत्त नाही केलं आहे, मी स्वतःची मनस्थिती जाग्यावर ठेवून बोलतोय, अगदी सद्विवेक बुद्धी जाग्यावर ठेवून बोलतोय. धर्म आणि अधर्माची लढाई निर्माण करू नये, अधर्माप्रमाणे निर्णय घेऊ नये. जर तुम्ही अधर्मी राहिलात तर शेवटी मला धर्माची लढाई करावी लागेल, कुरुक्षेत्रावरती उतरावं लागेल आणि तो गांडीव उचलावं लागेल. आणि मग त्या गांडीवरती कुठला तीर चढेल आणि कोणाला मी भेद करेन याचा मी विचार नाही करणार. मग फक्त अधर्माला मारतोय, अधर्माचा नाश करतोय. माझा मनात कुठलाही षडविकार नाही, रागाने, द्वेषाने, काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर असं कुठलाही डोक्यात ठेवून मी ही गोष्ट करत नाही आहे. मी कोणाबरोबर राग, माझ्या मनात कोणाबद्दल कसलाही राग नाही आहे, कुठलाही द्वेष नाही, काही नाही मनात आहे माझ्या. षडविकार रहित आहे मी. षड आकार आहेत, षड आकार आहेत, षड विकार नाही आहेत. त्यामुळे मी कळकळीची विनंती करतोय परत परत की अधर्माप्रमाणे निर्णय घेऊ नका, सद्विवेक बुद्धीचा निर्णय विचार करा आणि सद्विवेक बुद्धीप्रमाणे निर्णय घ्या आणि ठरवा. आणि हा मित्रांनो, शेवटचं एक, या सोसायटीवरती मी केस दाखल करतोय, भले हे प्रश्न सुटले तरी, ह्या घराचं जरी प्रश्न सुटला तरीसुद्धा मी सोसायटीवरती केस दाखल करतोय. त्यांच्या त्या पूर्वीच्या पदाधिकाऱ्यांना, माजी पदाधिकारी आणि आजी पदाधिकारी सर्वांना मी कोर्टात खेचतोय. अगदी 1980 पासूनचं सर्व मी उघड करणार आहे. माझ्या वडिलांनी जे दस्तावेज ठेवले सोसायटीबाबत, जे जेवढे अध्यक्ष होते त्यापासून त्याचाही मी वापर करणार आणि ह्यांची जागा त्यांना मी दाखवणार. कारण खूप झालं, कारण माझं आर्थिक, शारीरिक आणि मानसिक नुकसान झालेलं आहे. आर्थिक, शारीरिक आणि मानसिक माझं नुकसान झालेलं आहे आणि याला कारण या सोसायटीतील ते पदाधिकारी आहेत, जे कोण असतील, ती कार्यकारिणी समिती आहे, या सोसायटीतील सभासद आहेत. आता प्रत्येकाला त्यांची जागा दाखवणं गरजेचं आहे, कारण माझ्या घरापर्यंत येऊन पोचले ते, माझ्या कुटुंबापर्यंत येऊन पोचले. मी बऱ्याच वेळा त्या भोजने म्हणून आहे सेक्रेटरी, त्याच्या गावी जाऊन आलो, त्याच्या गावी जाऊन राहिलोसुद्धा, त्याच्याबरोबर बऱ्याच चर्चा केल्या इतक्या वर्ष.
त्याला बऱ्याच वेळा मी समजावलं, इथे सुद्धा याच्या घरी जाऊन बसायचो, त्याला समजावत होतो, त्याला दाखवत होतो, त्याला अलर्ट करत होतो. पण ती व्यक्ती शेवटी कर्मदळिद्री जी बघा, माणूस एखादी व्यक्ती असेल ना, त्याची जी वृत्ती असते, माणूस असेल तो बदलेल, पण मनुष्य हा प्राणी नसेल तर तो बदलत नाही, त्याच्यावरती काही परिणाम होत नाही. तशीच ती व्यक्ती आहे आणि त्याने आपली जात, आपली अवकात दाखवलेली आहे. आता त्याला त्याची जात, त्याची त्याला दाखवणं, त्याचा हे दाखवणं गरजेचं आहे, त्याची जागा त्याला दाखवणं गरजेचं आहे. आणि ती जागा मी त्याला दाखवणार, 100% दाखवणार. ती एकटीच व्यक्ती नाही आहे, चंद्रकांत भोजनेच हा व्यक्ती नाही, त्याच्यासोबत पण इतर जण आहेत. त्या सर्वांना त्यांची अवकात, त्यांची लायकी, त्यांची कुवत, त्यांची पातळी दाखवणार मी. हे मी का सांगतोय? बस मर्यादा संपलेली आहे. ह्या खंडरमध्ये राहतोय मी, कित्येक दिवस या खंडरमध्ये राहतोय. ह्याच्यामध्ये मी का बदल नाही आणलेत, का मी त्याच्यात काही नाही केलं, ते येणाऱ्या वेळेत मी सांगेन. सुरुवात केली होती मी, पण मला साथ मिळाली नाही. किचनमध्ये सुरुवात केली होती आणि त्यावेळी एक सदस्य येऊनसुद्धा गेला होता. ते रंगकाम मी स्वतः करत होतो, स्वतःच्या हाताने रंग मारत होतो. आता मी करून घेणार आहे. माझा जो बैठक खोली आहे त्याचा मी आता काम करून घेतोय, पण हे बेडरूममध्ये जी अवस्था आहे ती तशीच ठेवणार आहे काही दिवसापर्यंत. कारण आता एक एक गोष्ट आता निदर्शनात आणून द्यायचं आहे. जिथे काय प्रशासनिक कारवाई करायची आहे, प्रशासनिक कारवाई करायची आहे, ती मी आता सुरुवात केलेली आहे. नगर विकासाच्या अंडर जेवढी कार्यालय येतात त्यांच्याशी आता मी संपर्क साधलेला आहे आणि आता मी कारवाईला सुरुवात केलेली आहे. बस झालं. आता त्या कारवाईमध्ये माझ्या कुटुंबातील सदस्यसुद्धा भरडले जाऊ नये हीच एक माझी नम्र विनंती आहे, एक इच्छा आहे. तर त्यांनी आता ठरवावं काय करायचं आणि काय नाही करायचं. अगदी न्यायालयापर्यंत जाणार, कारण न्यायालय एकच हे देतो, 100 गुन्हेगार सुटले तरी चालतील, पण एका बेगुन्हेगाराला शिक्षा होऊ नये असा या भारताचा कायदा आहे. आणि मी बेगुन्हेगार आहे तर मला न्याय मिळायलाच हवा. आणि जर कोणाला गुन्हेगार मला ठरवायचं असेल तर स्वागत आहे त्याचं, यावं त्याने मैदानात उतरावं, त्या रणभूमीवरती उतरावं, त्या कुरुक्षेत्रावरती उतरावं. मग कोण अधर्मी आहे आणि कोण अधर्मी आहे हे तिथे होऊन जाईल. आता निर्णय ज्याच्या त्याच्या हाती आहे. परत एकदा मी कळकळीची विनंती करतोय, हा जो मी खटाटोप, हा जो काय उपक्रम, हा काय उद्योग मांडला आहे तो फक्त माझ्या परिवाराला समजावं म्हणून, त्यांच्याशी संवाद साधावा, अगदी माझ्या मुलीपर्यंत.
त्याच्यात सर्वजण आले. माझ्या परिवारातील प्रत्येक सदस्य आला, प्रत्येक माझा नातेवाईक आला, प्रत्येक जण आला. त्यांच्यापर्यंत हा, ज्याच्यापर्यंत हा व्हिडिओ जाईल त्याच्यापर्यंत. आता मी ह्या चॅनलवरती हा व्हिडिओ का टाकला, तर मला जास्त तो प्रसारित नाही करायचा आहे, तो व्हायरल नाही करायचा आहे. भले मी मोगममध्ये बोलत असलो तरीसुद्धा, मोगममध्ये बोलत असलो तरी हा मी मर्यादेपर्यंत ठेवण्यासाठी, कारण याच्यावरती 26च सबस्क्रायबर आहेत आणि ते कुठले नात्यामधले नाही आहेत, सगळे बाहेरचे आहेत. पण नात्यामधील जे कोण असतील त्यांनी हा व्हिडिओ बघावा, समजावा आणि पुढे चालावा आणि पुढे निर्णय घ्यावा, आपल्या सद्विवेक बुद्धीचा वापर करावा. बोलायचं तरी काय, बोलायचं काय, मी आणि माझा संघर्ष, मी आणि माझा संघर्ष. बोलायचं तरी काय, माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पटत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.